जाणून बुजून जर चुकीची माहिती किंवा अहवाल एखाद्या मुख्याध्यापकानं किंवा शाळा व्यवस्थापनानं जर पाठवल्याचं त्यांना कळलं तर अशावेळी संबंधितांवर शिस्तभंगविषयक कारवाई ही केली जाणार आहे. तातडीची कारवाई करणं गरजेचं होतं, परंतु टाळाटाळ केली, दिरंगाई केली किंवा दिशाभूल करणारी माहिती किंवा अहवाल सादर केला जर असं जर दिसून आलं तरी देखील या अधिकाऱ्यांवरती शिस्तभंगविषयक कारवाई ही केली जाणार आहे. मित्रांनो, मुख्याध्यापक, शालेय प्रशासन, शालेय व्यवस्थापन, गट शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी आणि विभागीय उपसंचालक यांनी जर चुकीची माहिती किंवा अहवाल सादर केला किंवा त्यांनी तातडीची कार कार्यवाही करण्यास टाळाटाळ केली, दिरंगाई केली, दिशाभूल करणारी माहिती जर सादर केली किंवा अहवाल जर सादर केला तर अशा संबंधित अधिकाऱ्यांवरती शिस्तभंगविषयक कारवाई करण्याचं जी आरमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारनं हा जो जी आर काढलाय त्याच्या पाठीमागं काही महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे विद्यार्थ्यांच्या वाढत चाललेल्या आत्महत्या. दोन हजार तेवीस सालामध्ये आपल्या देशात तेरा हजार आठशे ब्याण्णव विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या. त्यापैकी महाराष्ट्र टॉपला होता. महाराष्ट्रात एक हजार सातशे चौसष्ट विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या त्या वर्षी, म्हणजे हे प्रमाण आहे चौदा पॉईंट सात टक्के, देशात पहिला नंबर. एम पी आणि यू पीमधल्या विद्यार्थ्यांपेक्षा सुद्धा महाराष्ट्रातले विद्यार्थी जास्त आत्महत्या करतायत. महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा वर्षात विद्यार्थी आत्महत्यांमध्ये तब्बल पासष्ट टक्क्यांनी वाढ झालेली आहे. म्हणजे आत्महत्या कमी होण्याऐवजी त्या वाढतच चालल्याचं आपल्याला दिसून येतं. आता आत्महत्या का होत आहेत? पहा, विद्यार्थ्यांवर असणारा अभ्यासाचा ताण, पालकांच्या आणि शिक्षकांच्या उच्च अपेक्षा, परीक्षेच्या निकालाची चिंता, मनोवैज्ञानिक आधाराचा अभाव, म्हणजे कोणी आधारच द्यायला नाहीये, मानसिक आधार, आघातात्मक अनुभव, जसं की शिक्षकांनी अपमान केला, घालून पाडून बोललं, शिक्षा केली, याला म्हणतात आघात, किंवा परीक्षेमध्ये असणारं अपयश, अशा सगळ्या कारणांमुळं विद्यार्थी आत्महत्या करत आहेत. जर आपण बालकांवर होणारे गुन्हे पाहिले तर दोन हजार तेवीसमध्ये एकूण बावीस हजार तीनशे नव्वद असे गुन्हे बालकांवरती झालेले आहेत आणि त्याच्यापैकी लैंगिक अपराध हे आठ हजार सहाशे एकोणचाळीस होते. अलीकडच्या काही वर्षांमध्ये अनेक शाळांमधील शिक्षक हे त्या ठिकाणी शिक्ष त्या ठिकाणी शिकणाऱ्या मुलींवरती त्या ठिकाणी लैंगिक छळ त्यांचा करत असल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्यामुळे सरकारनं हा एक महत्त्वाचा जी आर तिथे काढलेला आहे. तेव्हा हा जी आर तुम्ही स्वतः डाउनलोड करा, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये मी तुम्हाला देतोय. तो जी आर स्वतः डाउनलोड करा, त्याचं वाचन करा, त्याची प्रिंट काढून आपल्या घरामध्ये जपून ठेवा आणि आपलं मूल आपल्या शाळेमध्ये सुरक्षित आहे की नाही याची खातरजमा आपण स्वतः करायची आहे. आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो सेव्ह करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, कुटुंबियांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या या पेजला जरूर फॉलो करा. धन्यवाद.